Hello guys, welcome to our Sonali vlogs YouTube channel आणि मी आहे सोनाली. ॲक्च्युली आता मी करत आहे काय, कांद्याची पात. <laughs> कांद्याची पात बनवणार आहे आणि आता ती साफ करायला बसली आहे. ॲक्च्युली भाजी निवडण्याचा मला खूप कंटाळा येतो, <coughs> बराच वेळ जातो त्यामध्ये आणि असं वाटतं फार किचकट काम आहे. तसं मला बऱ्याच कामांचा कंटाळा येतो, पण सगळी कामं करावी लागतात. सो आता भाजी नीट करायला बसली आहे आणि अजून एक वेगळ्या प्रकारची भाजी करणार आहे. बऱ्याच ठिकाणी ना कांद्याची पात वेगवेगळ्या प्रकारे करतात. कोणी हरभऱ्याची डाळ घालून, कोणी मुगाची डाळ घालून, तर कोणी सुकट घालून. मी देखील आज सुकट घालून करणार आहे आणि हे मी तेल बनवलं आहे घरी. ठीक आहे. आता ही तेलाची बॉटल तुम्हाला कंपनीची दिसत असेल, पण मी घरी बनवलेलं तेल ह्याच्यामध्ये भरून ठेवलं आहे. सो ती बॉटल तुम्हाला दाखवते. माझे केस तुम्ही जुने व्हिडिओ पाहिले तर फार छोटे होते, परंतु आता खूप छान लाँग हेल्दी झालेले आहेत, खूप छान झालेले आहेत केस आता. तर मग आजीबाईचा बटवा सो असं यूज करते, त्यामुळं केसांमध्ये छान इम्प्रूव्हमेंट दिसते, मलाही दिसते आणि तुम्हालाही दिसते. आता कांद्याची पात नीट करता करता म्हटलं थोडासा तुमच्यासोबत संवाद साधावा. परंतु काय झालं की सुरुवातीचा व्हिडिओ मी घेतला होता हिंदीमध्ये, सुरुवातीचे फुटेज हिंदीमध्ये शूट झाले होते आणि नंतरनं फुटेज जे शूट झाले ते मराठीमध्ये झाले होते. सलग व्हिडिओ शूट झाला तर मग लक्षात राहतं की कोणता व्हिडिओ, कारण की काही लोकांना मराठी, माझ्या काही फॉलोअर्स करता मराठी आणि माझ्या काही फॉलोअर्स करता हिंदी, कारण की दोन्ही पण फॉलोअर्स मला ॲड आहेत. कोणाला म्हणजे हिंदी आवडते, कोणाला म्हणजे मराठी आवडते, सो त्यानुसार व्हिडिओ बनवले जातात. ठीक आहे, असं नाही की कंपल्सरी मराठीमध्येच होतात किंवा कंपल्सरी हिंदीमध्ये होतात. आता मी करणार आहे मेथीची भाजी एकीकडे, कारण की कांद्याची पात मी खात नाही, मला आवडत नाही कांद्याची पात. सो माझ्याकरता मी बनवते मेथीची भाजी. पाहू शकता मेथीची भाजी. दुसऱ्या साईडला कांद्याच्या पातीचा कांदा आधी तळायला घातला आहे. कांद्याच्या पातीचा कांदा जर आपण कांद्याच्या पातीला वापरला नाही तर चव चांगली काही येत नाही. त्यामुळे तर पातीचा कांदा हा नेहमी भाजीला वापरायचा. तो छान खरपूस तेलामध्ये तळून घ्यायचा. ही आहे सुकट. सो सुकट घालून आज भाजी करते आहे. आता कांदा मस्त तळून झाला की मग त्याच्यामध्ये सुकट छान परतून घ्यायची तेलामध्ये. मी आधी सुकट ड्राय तव्यावर भाजत नाही, ती छान तेलात जास्त तेल घालून खरपूस अशी भाजून घ्यायची.
चव छान लागते. सो इथला थोडीशी धुवून घेतली आहे, ठीक आहे. आणि धुतल्यानंतर ती घालायची कांद्यामध्ये. सो छान परतून झाली ना की मग मिरची आणि लसूण याची मी आबडधोबड अशी पेस्ट मिक्सरमध्ये करून घेतली. सो पाहू शकता मी परतून घेते इथे आणि खूप छान असं परतून झालं ना की मग त्याच्यामध्ये मिरची आणि लसूण घालायचा. तुमची इच्छा, तुम्हाला कसा घालायचा आहे तसा. मी मिक्सरला फिरवून घातला आहे. तुम्हाला जर असं वाटलं की कट करून घालायचं तर तुम्ही कट करून देखील घालू शकता, परंतु मी फिरवला होता मिक्सरला. मी थोडीशी वेगळ्या गणगणित होते आणि अशी भाजी छान लागते. सो कांद्याची पात, चपाती केली होती आणि आकाजींकरता भाकरी केली होती. सो आकाजींनी भाकरीचं शूट घेतलं आहे, परंतु चपातीचं काही शूट त्यांनी घेतलेलं नाही आहे, ठीक आहे. सो कांद्याची पात, मेथीची भाजी आणि त्यासोबत चपाती आणि भाकरी. सो असा माझा मेनू होता जेवणाचा. हिरव्या पालेभाज्या खाणं देखील खूप चांगलं असतं, ठीक आहे ना. परंतु मला फार कमी भाज्या आवडतात. मी जास्त भाज्यांची फुडी नाही, मला म्हणजे असं फार कमी पदार्थ मी फार आवडीने खाते. सो हे आहे गव्हाचं पीठ. मी ॲक्च्युली चपाती करता पीठ मळते कणिक आणि आता कणिक मळून घेत होते. सो पिठाचा चाळ काढल्याशिवाय कणिक मळू नये, कारण की मग चपाती छान मऊ लुसलुशीत होते. जास्त काही त्यामध्ये हे निघत नाही काय, पण चाळ जास्त निघत नाही, परंतु चाळून घेतला ना तर एक चपात्या छान फुलतात, मऊ लुसलुशीत होतात. इथे होत आहे माझी मेथीची भाजी, पाहू शकताय. सो मी एकटीच खाणार आहे. ही रगड झाली भाजी, म्हणजे इतकी मी भाजी खात नाही, मला भाजी फार कमी लागते. सो ही मेथीची भाजी एकीकडे होती, एकीकडे कणिक मळून घेते, एकीकडे कांद्याची पात होती आहे. सो असा मेनू सर्व. आणि डिरेक्टली तुम्हाला भाकरी दिसती. आधी ज्या काही चपात्या केल्या होत्या त्या तुम्हाला दिसणार नाही आहेत, कारण की आकाजींनी ते फुटेज शूटच नाही केलेलं. त्यामुळे एक भाकरी केली होती, त्यांना भाकरी खायची होती भाजीसोबत. सुकट घालून भाजी केली होती, त्यामुळे त्यांची रिक्वायरमेंट होती की मला भाकरी दे, भाकरी जास्त चवदार लागेल. त्यामुळे मग त्यांची रिक्वायरमेंट कंप्लीट केली. त्यानंतर ना मग गॅस घासून, भांडी क्लीन करून ते सर्व फुटेज मी याच्यामध्ये काही जोडले नाही, कारण की मला ना फार कंटाळा येतो. डेली तर तीच कामं असतात आणि तुम्हाला काय असं विशेष दाखवणार ना, त्यामुळे तो फुटेज मी जोडला नाही.
आणि आत्ताच दक्ष आलाय घरी, जेवायला बसलाय. कोणती मॅच होती?
व्हॉलीबॉल.
मग कसं होता डे? तू काय केलं?
मला नाही जमलं इतकं. आहे उद्याचा पण चान्स आहे माझ्याकडे.
भाजी कशी झाली आहे?
एक नंबर.
कोणती भाजी?
कांद्याची पात, त्यात सुकट आणि मेथीची भाजी, त्यात बोंबील.
हम्म.
कॉम्बिनेशन. कॉम्बिनेशन.
महाराष्ट्रीयन स्टाईल, काहीतरी युनिक. बऱ्याच दिवसानंतर केली हो ना कांद्याची पात.
दिवस नाही, महिने झाले.
आता उद्या जाणार आहे दक्ष मॅच खेळायला.
तर आता उद्या सकाळी प्रॅक्टिस वगैरे करायची, मग जायचं मॅचला. म्हणलं आता मस्त जेवण करून घेऊ.
आणि आता झोप लवकर, आराम कर, म्हणजे सकाळी फ्रेश वाटेल तुला. हो की नाही? सो गाईज, दक्ष आला आता. आमचं जेवण झालं होतं, दक्ष बसले आता जेवायला. आत्ता वाजलेत रात्रीचे 11:30. हा मुलांचं असं आहे, मुलांची लाईफ मस्त असते.
मुलींना हेच वाटतं.
कधीही जा, कुठेही जा, नो टेन्शन. तसं मुलींना सातच्या आत घरात. हल्ली तो जमाना नाही राहिला.
मला कार चालवायला येऊन दे, तुला मी इन्व्हाइट करत जाईन. तू तर नाही पण नाही म्हणणार. तू तर पण म्हणशील यार व्हिडिओ करायचं, बाहेर जायचंय. तुला म्हणणार ना यार आपल्याला फिश खायला जायचंय, फिश करी चल. तू म्हणशील का नाही बाहेर जायला? चल तुळशी बागेत, तू म्हणशील का नाही?
नो वे.
मग
मी आत्ता सध्या तर तुळशीबागेतून शॉपिंग करतच नाही. जवळजवळ वर्ष दीड वर्ष झालं मी तुळशीबागेतून शॉपिंग करत नाही आहे. ऑनलाईन जे काय हवं आहे ते ऑनलाईन. ऑनलाईनचा जमाना आहे सध्या. आणि खरंच हे सांगते, मीन्स मलाच फार प्रचंड कंटाळा आहे घरातून बाहेर जाण्याचा. मी हल्ली अशी झाले, आधी अशी नव्हते मी. आत्ता हल्ली हल्ली मी अशी झाली की मला घरातून बाहेर जायचं म्हटलं ना यार नको वाटतं. मी भली, माझं घर भलं. सो आणि माझ्या डोक्यामध्ये एक आयडिया आली, मीन्स हे कर्टन आहेत ना, हे विंडोला लावायचे आणि विंडोचे कर्टन ह्या साईडला घ्यायचे. बघू, आज तर दक्षचा बेडरूम आवरून घेतला आहे. दक्षचा बेडरूम आज आवरला आहे. आता पाहू.
आणि दक्षचा बेडरूम आवरला, परंतु दक्षला अजिबात आवडलेला नाही आहे. त्याचं म्हणणं असं आहे की ज्या आधी त्याच्या बेडरूममध्ये थापट पसारा होता ना, त्याच्यामध्ये तो हॅप्पी होता. आणि मी इतकाच म्हणजे त्यानेच आवरला. आकाशजी आणि ते दोघंजण होते, दोघांनी मिळून आवरला बेडरूम. मी तर फक्त सांगितलं, कारण की त्याच्या बेडरूममध्ये ना खूप अशा मोठ्या मोठ्या वस्तू आहेत, त्याच्यामुळं तो त्या दोघांकडनंच हलणाऱ्या होत्या. कपाट झालं, टेबल झाले, माझी मशीन आहे ब्लाऊज वगैरे शिवण्याकरता. सो ह्या सगळ्या वस्तू त्या दोघांनाच हलवायच्या होत्या. आणि गाईस आता जायचं मला झोपायला. खूप झोप आली, खूप म्हणजे खूप झोप आली. आजचा ब्लॉग जास्त काही मोठा होणार नाही असं मला वाटतंय, कारण की आज मी जास्त काही शूट नाही घेतलं. आज मला कुठं बरं वाटतंय, मीन्स 2-3 दिवस मला अजिबात बरं नव्हतं वाटत. मी सोशल मीडियावर जास्त अवेलेबलच नव्हते. बरं नसलं की मी जास्त लक्ष नाही देत, मग पहिली तब्येतीची काळजी, मग सोशल मीडिया वगैरे वगैरे. कारण की तब्येत व्यवस्थित असेल तर सोशल मीडियावरती आपण येऊ शकतो. काही कंटेंट होते माझ्याकडे, तेच कंटेंट मी अपलोड केले. कधी कधी असं होतं की बराच वेळ आहे, मग त्या वेळेमध्ये बरेच कंटेंट शूट करून ठेवते मी. माझी ती सवय एक खूप चांगली की माझ्याकडे वेळ असेल ना तर मी एक्स्ट्राचे कंटेंट शूट करते. आणि मग फावल्या वेळामध्ये किंवा असं मला होतं अचानक काहीतरी कामं निघतात, घरी कोणी अवेलेबलच नसतं व्हिडिओ म्हणजे कंटेंटच्या वेळेस, मग अशा दरम्यान मग जे माझ्याकडे कंटेंट अवेलेबल आहेत तेच अपलोड करायची आणि दिवस कंप्लीट करायचा. सो असं मी करून ठेवते. जेव्हा जेव्हा मला वेळ मिळतो त्या त्यावेळेस मी जास्त शूट करते. आणि ज्या ज्या वेळेस माझा मूड नसतो किंबहुना असं मला कधीतरी असं होतं की अचानक माझ्या तब्येतीमध्ये मला म्हणजे कमरेचा खूप त्रास आहे, बॅक प्रॉब्लेम आहे मला, त्याच्यामुळे मला असं होतं की मी उठू शकत नाही, बसू शकत नाही. इतका भयंकर मला त्रास होतो ना की विचारता सोय नाही. अक्षरशः माझा जीव असा रडकुंडीला येतो. त्यामुळे मी कंटेंट शक्यतो जास्त करून ठेवते. ज्यावेळेस असं मला होतं की खूप बॅक प्रॉब्लेम झाला आहे, मग मी हलू शकत नाही, डुलू शकत नाही, आज मी काही जास्त काम करू शकत नाही, त्यावेळेस मग ते कंटेंट मला अपलोड करायला होतात. कधी कधी तर मी डिलीट करून टाकते, कारण की मे बी काही काही दिवस माझे इतके छान असतात ना, काय day by day by day by काही ना काही मी करत असते, चांगल्या गोष्टी होत राहतात, शूट होत राहतं, कन्सेप्ट शूट होत राहतात, दक्ष अवेलेबल होऊन जातो माझ्या कन्सेप्टच्या वेळात, आकाशजी अवेलेबल होऊन जातात, त्याच्यामुळे मग खूप छान माझं शूट होऊन जातं. एक्स्ट्रा कंटेंट आहे की बाबा आता हो दिवसाचं माझं टार्गेट कंप्लीट झालं आहे, तितकं दिवसाचं टार्गेट कंप्लीट झाल्यानंतर ते एक्स्ट्राचे कंटेंट मी डिलीट मारते. मध्यंतरी मी दक्षच्या प्रोफाईलवरती अपलोड केलेत बरेच कंटेंट, पण आधी मी डिलीट करत होते. आता जर मला असं वाटलं की आहे तर मी जाते दक्षच्या प्रोफाईलवरती आणि त्याच्या प्रोफाईलवरती अपलोड करून येते. सो असं कधी कधी करते. पण गेली 4-5 दिवस आहे ना मी त्या झोनमध्येच नव्हते की मी शूट वगैरे काही घेऊ शकते किंवा काही, त्याच्यामुळे काहीच अवेलेबल नव्हतं माझ्याकडं. ओके then guys, चला tata, bye bye, take care, love you. खूप प्रेम देत आहे, भरभरून प्रेम देत आहे. आणि हो, मराठी कंटेंटसाठी रडू नका, ठीक आहे. कारण की मला असं वाटलं की हा कंटेंट मराठी शूट करावा तर मी नक्की करते. मला असं वाटलं हा कंटेंट हिंदीत शूट करावा तर मी नक्की करते. आणि असं नाही की फक्त महाराष्ट्रीयन लोकच माझे व्हिडिओ पाहतात, नाही, महाराष्ट्राच्या बाहेर देखील पाहतात लोक व्हिडिओज आणि त्यांना मराठी कळत नाही, पण महाराष्ट्रीयन लोकांना मराठी कळते. तरी पण महाराष्ट्रीयन लोक इतके रडके असतात ना, इतके रडके की त्यांना असं वाटतो अरे मराठी बोलत नाही, मराठी असून काय प्रॉब्लेम आहे. हां, हे जर शाळेत असताना डोकं लावलं असतं ना पाचवीला गेल्या गेल्या, ए आपण मराठी आहोत आणि मराठीचं ज्ञानच घ्यायचं नाही, ठीक आहे ना, तर त्याच दिवशी त्या शाळेतून तुमचं सर्टिफिकेट तुमच्या हातात दिलं गेलं असतं. त्यास अक्कल नव्हती ना. आता ज्ञान पाजळतात माझ्या व्हिडिओवरती येऊन, जय महाराष्ट्र, आपण मराठी आहोत. हो, जय महाराष्ट्र, मला खूप अभिमान आहे मी मराठी आहे याचा, ठीक आहे ना. परंतु ह्याचा अर्थ असा नाही आहे ना की मी कंपल्सरी मराठीतच व्हिडिओ बनवेल. सोशल मीडिया आहे ती, सोशल मीडियावरती विविध प्रकारचे लोक आहेत, विविध भाषा बोलल्या जातात, विविध भाषा ऐकल्या जातात, ठीक आहे ना. सो बरीच अशी लोकं आहेत की त्यांना मराठी नाही समजत आणि ते माझे फॉलोअर्स आहेत, ठीक आहे ना. आणि बोलतं पण कोण माहिती आहे का, जे माझे फॉलोअर्स आहेत किंवा नॉन फॉलोअर्स, ठीक आहे, जे कधीतरी येतात माझ्या व्हिडिओंवरती प्रेम व्यक्त करायला, अशा लोकांना तो खूप त्रास होतो. परंतु जे नित्यनेमाने माझे व्हिडिओ पाहतात ना त्यांना काही फरक पडत नाही, मी मराठी बोलते आहे का मी हिंदी बोलते आहे, की बघून आम्ही कुठला इंग्लिश शब्द वापरला आहे किंवा माझं बोलण्यामध्ये काही चुकलं आहे, ठीक आहे ना, काही फरक पडत नाही त्यांना. फक्त काय माहिती आहे का, हां सोनाली दिसली बास, ते खुश. हे माझे फॉलोअर्स आहेत ॲक्च्युअलमध्ये, ठीक आहे ना. आणि मी लिस्ट दाखवेल, काय मी नेहमी लिस्ट अपलोड देखील करते, माझे टॉप फॉलोअर्स जे माझे व्हिडिओ न चुकता पाहतात, जे भरभरून प्रेम करतात, जे नेहमी छान छान कॉमेंट करतात, जे नेहमी प्रतिसाद देतात छान प्रकारे मला, त्यांच्यामुळे ना मी मोटिवेशनल खरंच मला होतं की यार सपोर्टर आहेत माझे, त्यांना कुठल्याही भाषेचा त्रास होत नाही. मी हिंदीत व्हिडिओ करू, मराठीत करू, अजिबात होत नाही. परंतु असे काहीतरी आहेत जे कधीतरी उपारसोंडे येतात पोस्टवरती आणि बघ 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 करतात. आणि मग मी पण सोडत नसते अशा लोकांना, लायकी दाखवते, लायकी.
कारण की लायकी दाखवणं फार गरजेचं आहे ना. ह्यांना जर लायकी नाही दाखवली तर उद्या माझ्या डोक्यावर बसतील. आणि ज्यांच्याशी मला काही घेणं देणं नाही अशा लोकांना मी डोक्यावर बसवत देखील नाही, ठीक आहे ना. हां, जे माझे आहेत मी त्यांना इत्ते नाही इत्ते बसवेल, परंतु जे माझे नाही आहेत मी त्यांना डोक्यावर का बसवेल? त्यामुळं ते म्हणतात ना, चप्पल ही नेहमी पायातच शोभते. मग तशा लोकांना लायकी मी नेहमी दाखवते. जसे बक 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 करतात ना, अशा लोकांची लायकी काढते मग मी, चांगल्या प्रकारे काढते. येते मला लायकी काढता. विनाकारण जर माझ्या पोस्टवरती कोणी जर काही बोललं तर I swear त्याला मी त्याची लायकी दाखवते आणि खूप चांगल्या प्रकारे दाखवते. पुन्हा आहे ना, पुन्हा माझ्या पोस्टवर येण्याची हिंमत करत नाही ती लोकं, बकबक करण्याची हिंमत करत नाही ती लोकं. अशा प्रकारे मी लायकी दाखवते. कारण की ह्यांना जर एकदा सोडलं ना तर हे काय पुन्हा येणार तिथे, पुन्हा माती खाणार. आणि मला अशी लोकं अजिबात आवडत नाही जी माती खातात. चलो गाईस, बाय. काळजी घ्या. खूप सारं प्रेम देत आहे त्याबद्दल मनापासून आपले आभार. ज्या दिवशी मराठीत करूशी वाटेल ना ब्लॉग, माझी इच्छा, ठीक आहे ना, माझं अकाउंट आहे, माझी इच्छा, मला ज्या दिवशी जे करूशी वाटेल ते मी करेल. माझ्या अकाउंटवर मी पोस्ट करते, ठीक आहे ना, तुमच्या अकाउंटवर नाही पोस्ट करत. पाहूशी वाटलं तर पहा, नसेल पाहायचं तर नका पाहू, मला काही फरक पडत नाही एका व्यक्तीने नाही पाहिल्याने, ठीक आहे ना. असे 100 लोक डेली येतात, डेली जातात. जे माझे आहेत ते माझेच राहणार आहेत, जे माझे नाही आहेत त्यांनी उगाच रडू नये माझ्या पोस्टवर येऊन. बाय.